मी कालच्या कॅबिनेटमध्ये नव्हतो, परंतु मला नंतर समजलं की माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या या बैठकीमध्ये अशा पद्धतीच्या चर्चा झाल्या आणि त्यावरून जे काही निर्णय झालेला आहे त्याची पूर्ण माहिती मी घेतो. परंतु एस टीसाठी राज्य शासनाचं याच्यापूर्वीसुद्धा धोरण हे अतिशय पॉझिटिव्ह आणि सकारात्मक होतं. कारण ही जी एस टी आहे ही गोरगरीब गरीब सर्वसामान्य लोकांसाठी सेवेसाठी आहे, प्रवाशांच्या सेवेसाठी आहे. आणि म्हणून एस टीमध्ये नवीन बस येणं म्हणजे नवीन घेणं किंवा तिथच्या सर्व कर्मचाऱ्यांना सुविधा पुरवणं अशा पद्धतीचं मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाल्या होत्या आणि त्याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. कारण याच्यापूर्वी जे काही एस टीचे ड्रायव्हर्स आणि वाहक आणि चालक हे झोपायचे, आराम करायचे, त्यांचं विश्रामगृह असायचं, त्याच्यातसुद्धा बारकाईनं लक्ष देणं ही सुद्धा सूचना माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची होती. आणि राज्याचे परिवहन मंत्री सन्माननीय प्रताप सरनाईक साहेब हे आमचे सहकारी आहेत. ते अतिशय चांगल्या पद्धतीनं या सर्व सुविधा चालक वाहक यांना मिळाल्या पाहिजे. तसंच त्यांच्या वेतनाच्या संदर्भात, त्यांना मिळणाऱ्या फॅसिलिटीच्या संदर्भात या सर्व गोष्टी आणि प्रवाशासाठी सुद्धा नवीन बसेस आणून त्यासुद्धा सेवा अतिशय चांगल्या देण्याच्या संदर्भामध्ये भूमिका शासनाची आहे.
कृषी मंत्र्यांच्या वक्तव्यावर नाराज आहेत. त्यांनी जे वक्तव्य केले शेतकऱ्याबद्दल.
नाही, पण त्यांनी दिलगिरीसुद्धा व्यक्त केलेली आहे आणि त्यांचा बोलण्याचा अर्थ तसा नव्हता हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ते ज्या ठिकाणी बोलले, मित्रपरिवारांसमोर बोलले आणि नंतर त्यांनी दिलगिरीसुद्धा व्यक्त केलेली आहे.
तर लाडकी बहीण योजनेचे पैसे अजून अद्याप महिलांना मिळाले.
एकवीसशे रुपये.
लाडली बहिणीसाठी तिजोरीमध्ये पैसा अजिबात कमी नाही आहे आणि आमच्या सरकारची भूमिका आहे की लाडली बहीणचा जो काही ठरलेला हप्ता आहे तो वेळेवर या ठिकाणी देण्यासाठी आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी मान्यता याच्या अगोदरच दिलेली आहे.